फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का अंशिकाचे पप्पा आम्हाला ते कुठेतरी घेऊन जाणार, तर कुठं घेऊन आले नाही मी तुम्हाला दाखवते आता. चला, कालच्या व्हिडिओत पाहिलंच असन देवांशनं काय पराक्रम केलेला आहे, त्यामुळं आता हे बसलेले तर ते पण खूप घाबरले होते. मागून एक गाडी होती, म्हणजे ते डायरेक्ट मागची गाडी येऊन
Lahamge Lahamge म्हणते ते.
ठोकली असते पाठीमागून आम्हाला, त्यामुळे ते पण खूप घाबरले होते. चला चला अंशू. हम्म कुठं आलो आपण?
जय बाप्पाला.
जय बाप्पाला ना. चला मग. खूप ऊन आहे, उन्हामुळे तुम्हाला व्हिडिओ जरा अंधक अंधक दिसत असेल. आम्ही आलेले बघा केडगावला. तुम्ही नगरचे असेल तर तुम्हाला माहितीच असेल केडगाव. रेणुका मातेचं मंदिर आहे इथं बघा केडगावला. देवांची चप्पल काढावं लागेल. देवा कुठे गेला? देवा आला का नाही? असं मंदिर आहे आणि रविवारमुळे आज जास्त गर्दी आहे. हळूच हळूच चल. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नसून त्यामुळे मी इथूनच घेते. जय बाप्पा करायचं, जय बाप्पा घेऊन येते, ठेवून दे ठेवून दे. जय बाप्पा कर चल.
ते काय विठ्ठल आहे ना.
हा मलाच नाही माहित काय तर. चल चल, बाप्पा गेले पण. इकडून चल आतमध्ये, इकडं इकडं मंदिर आहे. चला आता कोणतं मंदिर आहे? हम्म?
या मंदिराला.
हे महादेवाचं मंदिर आहे रे, नंदी महाराज. हळूच चला.
हर महादेव.
पावसा आवाज येतोय बघा. काय म्हणायचं असतं?
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ना. पिंड आहे बघा मस्त. आणि इकडून बाहेर निघायचा मार्ग आहे, इकडून आत यायचं बघा. चला बाहेर. आम्हाला फिरायला नेतो म्हणून मस्त देवदर्शनाला आणलंय यांनी आज. इकडं काय आहे? हम्म टांगोळ विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे बघा इकडं. परत इकडं आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे.
ओम नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय.
ओम नमः
हर महादेव.
तुम्हाला आमचाच आवाज येत असेल जास्त.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हां, इकडून बाहेर निघा,
तिकडून ये इकडं.
जाऊन द्या आता, आले ती. पुढं बघा पायऱ्या येतं पडशील. इकडून इकडून इकडून
इकडून चाल होते.
म्हणलं तुला. देवीची मागची साईड आहे, इथं पण पाय पडतात. तुला पण करायचं का? बापरे, कर कर लवकर. हा, इथं खालीच करतात हे बघ, इथं फुलं ठेवलेले खाली बघ, इथं कर तिथंच. बास बास, रिकामे काम नाही करायला सांगितले. चला, देवा तिथं जाईन तिथं रिकामेच काम करत. इकडून पण देवीचंच हे बघा असं. हम्म मी तिकडं कुठे येऊ बाप्पा आता? आता सगळे घर आणि ते असं मोकळं मोकळं मंदिर आहे मस्त. इकडून पण देवीचं दर्शन होतं. नवरात्रात खूप मोठी यात्रा भरते इथं, खूप गर्दी असते. हम्म. कशी मज्जा चालली मस्त. त्यांना घेणं नाही देणं नाही, बाहेर आले का देवांश. कपडे कसे होते ते, कपडे कसे होते तितकं खरकतो खाली. म्हणलं होतं बरं का हिला ओढणीचा ड्रेस घालू नको, ती ओढणी सांभाळता सांभाळताच बेजार होती. पडशी ना, उठ उठ.
उठ.
गेला अंशू ते पळून. चल, माझ्या केसांना सरडच लटकला होता बघा इथं. तिथं बसले बाकड्यावर, तो पाठीमागून कसं काय चढला काय नाही, इथं येऊन उभा राहिला तर केस ओढल्यासारखे झाले, मग झटकलं तर ते खाली पडलं. खूप मोठा होता. चल ना, पप्पा गेले पण बाहेर, चला. असं काही मंदिर आहे बघा. परत एकदा दाखवते मी तुम्हाला पूर्ण इथून. हे बघा असं. चला चप्पल घाला, चप्पल घाला अंशू. सू नका आता बरं का. येताना पाहिलं ना त्यानं कसं केलं.
आपशी बाबा आहे, तू मागं बस मम्मीकडे.
मी नाही
तर नाहीतर ती चावीचं लक्ष ठेवा, त्याला मागं बसवा, रिकामं काम.
चल.
माझी अंशू नाही बाई इतकी आगाव, हा पोरगा लयच आगाव आहे.
अंजीला बुडे बस अंजीला बुडे
कुठं बसू अंशीला?
चावी नाही का आता काय अडचण नाही.
बुडे.
नाही ना, चावी नका लावू लागलं तर तशी चालू होती ना. चल गरम आहे, थांब. आम्ही आलेलो आता पाणीपुरी खायला. काय खायचं तुला? हम्म
तुला काय खायचं?
पाणीपुरी
बसा नाही तर तुम्ही.
बस चल बस.
आम्हाला फक्त पाणीपुरीच आवडते, आम्ही पाणीपुरी लवर आहे, की नाही?
मला तुम्हाला
हा, अंशिकाला आणि देवांशला जास्त करून पाणीपुरीच आवडते, दुसरं काहीच खात नाही ते बाहेर गेल्यावर.
तुम्हाला
डोसा आणि पाणीपुरी दोनच दोनच गोष्टी फक्त.
तुम्ही
<laughs> पाय खाली कर.
बस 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 ना.
काय खायचंय
काय खायचं तुम्हाला?
सांगा लवकर. थांब, तुझी खुर तू नाही या खुर्चीवर बस, मी तिकडे बसते. आम्हाला सांगितलंच नव्हतं कुठं आणणार, अचानक घेऊन आले पाणीपुरी खायला. पोरं खूप दिवसापासून म्हणत होते पाणीपुरी खायची.
करू राहिले थांबायचे
हा, खूप दिवसापासून म्हणत होते पाणीपुरी खायची, पाणीपुरी खायची.
तुम्हाला जायचे
याची बघा गडबड किती चालली आहे. थोडासा आवाज येत असेल तुम्हाला बाहेरचा.
काय?
पप्पा का ते का ते पप्पा ते का ते ते का ते
आम्हाला खायचंय चायनीज राईस.
हा हा हा
हम्म तू खा ना.
ते काय ते नाही
हा.
हम्म चायनीज ना तुला नाही खायचं?
नाही मला पाणीपुरी
त्यांना वेळ आहे बघा, ते साफ करू राहिले अजून. आत्ताच गाडी लावलेली आहे.
नाही नाही, कोण नव्हतं आलं.
आम्ही लगेच आलो, टायमावर आलो आज,
नाही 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 नाही.
त्यामुळं चायनीज मागवलंय यांनी. हे खा म्हणे आधी. या पोरांनी कोमलताईचा व्हिडिओ पाहिला होता काल, त्यामुळं ते क- कालच्या व्हिडिओमध्ये चायनीज खात होती वाटतं परी, तर ही पण म्हणते मला चायनीज खायचंय म्हणे.
हा, लावून द्या ना फोन, येईन ते. मला म्हणला होता चार पाच वाजता येईन म्हणून. आलंच नाही. हे काय पाणीपुरी खाल्ली काय, त्यांना घरी सोडलं तर आलंच नाही.
बघा, खा खा.
घरचे येतं पोरांना आणलं होतं.
काय खाल्लं
चिडा
तर काल? काय खाल्लं तर सांगतोय. काय खाल्लं?
चिडा
शिरा खाल्ला. आज खाल्ला शिरा. काल कुठे गेलतो आपण?
मेंढरा.
मंदिरात. तुला बरोबर ध्यान राहिलं रे. काल घरी आल्यानंतर व्हिडिओ घ्यायला वेळच नाही मिळाला, खूप गडबड होती काल, घरी यायलाच उशीर झाला. का देवांशनं असं केलं, त्यामुळे खूप बोलणे खाल्ले आम्हीच. आई म्हणे याला नेत जाऊच नका कुठंच, रिकामे काम करतो हा पोरगा. खरंच काल खूप मोठा म्हणजे हे झालं असतं. सांग, शांत बस ना, सांगूच नाही शकत मी.
उ उ
काय रे माशी आहे ना, माझी मान पण खूप दुखतीये, कदाचित अवतळली का काय काय माहिती.
दारू दे, दारू दारू दे ते मारायला
झाडू घेऊ? बर बर. देवांशनं चावी काढून फेकली होती गाडीची, म्हणजे म्हणजे फेकत होता अशी. तर देवांशचे पप्पा ती चावी पकडायला गेले, तर मागून पण मोठी गाडी होती, समोर पण गा ए गाड्या होत्या. मला कुठं लांब गेलं ते, जाऊन दे, काही नाही करत.
केलं मा केला
समोर पण गाड्या होत्या, त्यामुळं गाडी पण ब्रेक करता येईना. आणि त्यात यानं काय केलं, हँडल पकडलं आणि असं हलवलं, तर ते गाडीचं म्हणजे बॅलन्स हे झालता, सगळे सगळे पडलं असं. त्यांनी जागीच ब्रेक केला, तर मागची गाडी पूर्ण आमच्या अंगावर आली अशी समोर. समोर पण गाडी होती, तर ट्राफिक होतं, त्यामुळं जास्त स्पीडनं गाड्या नव्हत्या, थोड्या स्लोच होत्या, त्यामुळं वाचलो, नाहीतर काल काहीच खरं नव्हतं. देवांच्या एका चुकीमुळं सगळ्यांना भोगावं लागलं असतं. खूप अवघड आहे गाडी चालवणं. देवांशला ना आता कुठंच नेणार नाही मी याच्यानंतर, है ना देवांश? नाही ना, नाही नेणार मी तुला कुठंच आता. काल कोणी गाडीची चावी काढली होती बघा, किती निर्लज्ज आहे, मी मी करतो अजून.
नाही.
आज देवांश सकाळपासून इतका रडतोय ना, काय झालं काय माहिती याला, खूप रडायलाय आज. काय झालं देवांश तुला? हम्म काय पाहिजे?
मोबाईल पाहिजे. मोबाईल.
मोबाईल? बापरे, लबाडा, किती लबाड आहे बघा, मोबाईल पाहिजे त्याला म्हणून रडतोय.
मोबाईल.
आणि आमची अंशू दीदी गेलेली आहे शाळेत, है ना बाळा?
मोबाईल.
चला तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता.
ते ते
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ते ते
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते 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 सगळ्यांनी ताजी द्या.
अजून फॉलो करा.
फॉलो करा.
हं? आणि सगळ्यांनी
ताजी द्या.
आपण भेटू,
पुढची रोज
तोपर्यंत
जाऊ आपण.
बाय बाय कर.
मम्मी बाय नाही तर
मम्मी पण करते बाय बाय.
Bye bye.